नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मस्त बाकी आंघोळ पांघोळ केली आणि आता जरा दोन दिवसापूर्वी मका सगळे कापून घेतली आणि त्याचा आता मुरघास बनवायचा आहे गायांसाठी. तरी शेतकऱ्याला दररोज काय वेगळं वेगळं हे काम असतंच. तर आता दूध घालायला गेलो होतो आणि आता कोकराला मस्त बाकी पाला आणला आणि खातीर इकडं आता कोकरी पाला किंवा जरा मुरघास असं जर आपण बनवला मस्त बाकी तर तो आपल्या गायांना बरा जातो. जवळजवळ एक मुरघासाची बॅग हजार किलो एक टनाची असती आणि ते बरं जर एवढं खाया जर केलं आपण दोन बॅग तर महिना दोन महिन्याचं आपल्याला एक चाऱ्याचा आधार होतो. त्यासाठी गावाकडं इकडं ते मुरघास मस्त बाकी बनवतात मकाचा किंवा वेगळं आपलं जे गवत असतं ह्याचा तो बनवला जातो. जास्तीत जास्त म्हणतात मकाचाच बनवतात. तर आज आहे ते काम. तर सकाळच्या बरे लवकर उठून सगळे तयारी करायला लागते. तर आज हे मस्त बाकी मकाची कुटी केलेली आहे आणि तो आता जे जुगाड उभं केलंय त्याला सगळ्या दोऱ्या बांधल्यात आणि ताईट ओढून घेतले, मग वरून आपल्याला आता ते टाकून घ्यायचंय. तर चाललंय आता दादाचा मस्त बाकी हे कागद त्या आतमध्ये कागद टाकून घ्यायचा आणि मग ते प्याग बांधून घ्यायला लागतं. असं शेतकऱ्याच्या कडं हे साधन असतंच. तर तिकडं गोठ्यामध्ये पण काय अजून आहे कुटी आणि ही एवढी हे एका वावराची मका आहे आणि ती बारीक आता सुकली पण. तर आहे आता सुला आहे दादा बापू आणि मी. सागरच गडी आता घरी, बाकीचे पोरं गेली ते साळमध्ये, बाणाई गेली शेरडाकडं, आहे जरा वावरामध्ये खुरापती आणि बिराजी गेला सासवडला जरा तरकारी घेऊन.
चला चला.
ह्याला काय म्हणायचं दादा, ह्याला काय म्हणायचं?
हा, टांगोळ घालायचं, टांगोळ टांगायचं वर मग खाली घालायचं घाला.
होय, <laughs> त्याला टांगोळ गाडा म्हणतात. तर ते आता असा कागद घालून घ्यायला लागतो आणि मग आतमध्ये ते सुरक्षित राहतं.
तो फाड तो काढ.
कागद निघत जा वरती जा.
तर बराचसा कागद बसतो आम्ही. म्हणजे आता दोन चार दिवस झालो ह्याच्यामध्ये हेच काम चाललंय. बाणाई गेली शेरडाकडं आणि मी थांबलोय जरा दुसरं वावरातलं काम केलं आता. आणि मग आता हे घ्यायची मका टाकून याला मदत लागते. या व्यवस्थित कागद बसवायला लागतो ना आतमध्ये.
हा बाबा, नाही तर आज जाऊन बसतो आकात कागद, तर मग बाहेर राहतो मोकळं. त्याचं गुड बाय.
नाही ना खाली जायची काढ ना ताणाव आहे ना
हम्म? हा तर आता बापू देतोय बरोबर, मी टाकतोय.
कोपरं ताणाव येतं ना, कोपरं ताणाव येतं का?
खाली लगेच टाकायला लागलं. लगेच घ्यात घ्यात काय दादा?
मीठ मिठाची पावडर येते आपल्या त्या ह्याची बुशी पावडर आहे, पावडर तिचं नाव मला नाही सांगता येत, मला वाचता येत नाही.
हा मुरघासाची ना, मुरघासाची पावडर आधी टाकावं लागते.
मुरघासाची पावडर तिथे कोण कंपनीला भेटते.
तसं दादाने गळ्यामध्ये बांधून घेतलंय.
आतल्या टाका सारखं मागायचं म्हणजे जमत नाही, बाहेरच्या नाही थोडं थोडं टाकायचं असतं.
तर आपण कशी लोकर दाबतो मेंढराची, त्या प्रकारची दाबायला लागतंय मुरघास. असं व्यवस्थित सोडायला लागतंय आपल्याला.
कणस येते सारी.
धरा बापू, बापू धरा की. नाही इकडं सुरुवात <laughs> भुवने द्या.
मला ते एक दुरी देता का दुरी?
हम्म
हे ते बांधण्याकरता मला डोळ्याला लागते, दुरी धरता येत ना का बाबा. हे सर नाही पाहिजे.
मुरघासाची पावडर आणि मीठ आहे आपलं खडा मीठ.
मीठ तरी बरोबर टाका, प्रत्येक गाम्याला टाकायला लागतं छटाक छटाक. बरं नसून चल येऊन चल.
सागरचं चाललंय खालती गोडा खेळायचा. सागर आहे, आम्हाला मदत करू लागाय सागर, ए सागर आहे. तर बरंच की कुटी होती, तर दोन बॅग मध्ये काय बसणार नाही असं वाटतंय, आणि तीन काय भरायचे नाही. तर अजून गोट अजून गोठ्यामध्ये पण आहे,
तीन भर आत आहे की तीन भर तिला तीन बघूया आज
असं टाकायला लागतंय. वरून लगेच त्याला पावडर आणि मीठ.
सडा द्यायला लागतो या.
आता बापून दादा अगदी दणकून तोडावते ते.
तो हो गडी तर तासभर झाला का ए, हो, कांडा केलं त्यात.
गावाकडं इकडं असं जशा पूर्वी वैरणीच्या वळया लागायच्या गंजी, त्याप्रमाणे आता या असं मुरघासाच्या वळया लागते ते म्हणायचं. एका मुरघासाच्या बॅगेला शंभर ग्रामचे पावडर आहे आणि मीठ एक किलो असं वापरायला लागते.
बस करायचं.
तर आता ही बॅग भरून झाली आपली मुरघासाची,
ये बापा
झाली ना भरून.
झालं तर काय
जे आता फुल भरलेली बॅग आहे तिचं तोंड बांधून घ्यायचं पॅक, त्यात वारं नाही गेलं पाहिजे, आता अगदी गुद मारलं पाहिजे.
हवा त्यात पॅक झाली पाहिजे जा आपण गॅस नाही झाला पाहिजे.
तर आता हे तोंड पॅक बांधून वर घ्यायचं, त्याची गाठ ते झालं माझं मुरघासाची बॅग बांधून.
बरं दोन झाल्या त्याच्या. बरं आहे ना जरा जरा ह्यातनं पाणी जायचं शक्यता आहे.
तर आता मस्त बाकी झाले बांधून. आता बाकीच्याला सुरुवात करतो आता आम्ही. पावडर आणि मीठ मिक्स करून घेतले.
त्याला कसं आता पाय
कोणची पावडर आहे दादा बघू दे. तर मुरघास पावडर आहे शंभर ग्रामची पुडी आणि एक किलोचा मिठाचा पुडा,
सोड
ते पण खडा मीठ आहे.
येणार का
ते आपल्या एका पिवशीमध्ये कालवून घ्यायचं.
ते गळ्यात ठेवायचं मग ते टाकायचं सोपं पडतं.
तर आता बाणा चाललाय मस्त बाकी चहा, जरा चहा घेतो. मस्त बाकी चाललाय चहा.
हा पोरं आली वाटतं माझी स्वागत.
हा कोण आलं
त्यांचा पोर आला आधी. सागर आला, संग्राम आला, पुरती आला,
पोरानं? गावाकडं कसं काय पावशे?
पुरती दादू र
हा
खरं
बाकीची पोरं कुठे आहेत?
भिजला का तुम्ही? भिजला होय.
दे चहा तरी मला जाऊन शर्ट.
आताच केला मामा दाजी पिऊन गेलं.
हम्म
बापू दाजी बा
चहा घ्यायला या.
मस्त बाकी चपल झालाय. पाऊस आला होता आणि आता पण ह्या साईडला पाऊस उतारलाय. रात्रीचा पाऊस येतोय काय माहिती. निवाऱ्याला पळाली मेंढर बघा. सात वाजून गेल आता, एक टायमाला साडेसात पण वाजतात. बांधले काय?
बांधल्या बांधल्या.
आ
नाव नका घेऊ.
बांधायचं काय चाललंय ते बघू. मस्त बाकी स्वयंपाक चाललंय वाटतं बांधायचं.
चालेल भाकरी भाकरी चालले ते मग काय.
हा होय. आज काय बेत आहे मग?
हा
आज बेत काय?
काय म्हणलं करावं चटणी मिरचा कुठं काय.
होय.
हा मग. आता मस्त असा सगळा स्वयंपाक करून घेतला मी. भात केला, वरण केलं आणि भाकरी केल्या बाजरीच्या. आणि आता मेंढरातले जरा काम करून आलो, कुकरी बिकरी पाजून. आणि आता खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. तर मामाने आत्या आणि मामा देवाला गेले होते तर दोन चार नारळ फोडलं होतं. मग काय पोरा सोरांनी खाऊन पिऊन त्यातले दोन चार दोन तीन कवचं राहिले होते चांगले, दोन चार असते मला वाटतं. आणि मग ती मी चांगले धुवून त्याला फोडून चिरून घेतली. म्हणलं आज कालवणाचा विचार पडला होता, पण वरण केल्याच्या नंतर मग लक्षात आलं, मामा म्हणलं काहीतरी बनव आपल्याला त्यात राहिलेल्या नारळाचं. मग ती क राहिलेल्या कवचाचं मग मी आता खोबऱ्याची चटणी बनवायला घेतली या. अगदी ओल्या खोबऱ्याची चटणी बाजरीच्या जर भाकरी असल्या तर लय भारी खायला लागते. चांगली पाट्या वाटून मिरच्या बी ताज्या ताज्या येतं वावरात आणले ते. चवीप्रमाणे आपलं मीठ टाकायचं. आणि मीठ मी म्हणजे खडा खड्याचं मीठ आहे, खडा मीठ तेच खरं मिरच्या वा वाटाय वापरायचं. आता कोथमीर जरा त्यात वाटते.
तवा बी चांगला गरम झालाय आता. भाकरीचाच तवा आहे. आता तवा तापल्यामुळं तेल बी लगेच गरम होईल. थोडीशी मी जिरे टाकून घेणार आहे त्यात आणि मिरची टाकणार.
वाल्या खोबऱ्याची अगदी मस्त बाकी बाणाईने बनवली. आता पाऊस पण रिमझिम येतोय. बाकी आता
चला रे पोराव.
बाकी वराने मग ते असं खायला हे मस्त बाकी लागणार. असे कधी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायची तर कधी मिरचीचा खारडा.
शिटे किती असे?
तर चालले बाणायचं वाढायचं, पोरं बसले आता
नऊ आहेत नऊ.
असं आहे का?
जेवायला.
बर बर बर, न्यार घ्या न्यार घ्या.
दोन कमी
वरण जरा बाणाने लवकरच बनवलं होतं, ते जरा आता गरम करून घेतलं.
दादू घे चल.
हाय आता पोरं पण इथं आणि आय दादा.
दे कोणाला भांडा दे बरं आता.
चटणी भारी झाली ना, चटणी म्हणजे
नुसता खोबरा, हिरवी मिरची, कोथमीर म्हण.
अगदी वरण वाल्या खोबरा हिरवी मिरची अगदी मस्त बाकीचे.